नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. दोन हजार सव्वीस सालच्या मकर संक्रांतीला विशेष महत्त्व आहे. दोन हजार सव्वीस सालची मकर संक्रांत तब्बल तेवीस वर्षांनी एका अत्यंत दुर्मिळ योगायोगाने येत आहे असे सांगितलं जात आहे. या संक्रांतीला फक्त तिळगुळच नाही तर शुभ कार्याचेही महत्त्व आहे. याचबरोबर आज आपण जाणून घेणार आहोत की दोन हजार सव्वीसची मकर संक्रांत नेमकी कशावर आलेली आहे, तिचं वाहन काय, वस्त्र कोणतं आणि कोण येणाऱ्या वर्षासाठी ती काय संकेत घेऊन येत आहे. याशिवाय आपण या संक्रांतीला काय दान करावे, कोणती सेवा करावी याची सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की करा. आता मंडळी, मकर संक्रांतीचे धार्मिक महत्त्व आणि उत्तरायणाचा प्रारंभ कधी ते बघूया. हिंदू पंचांगानुसार सूर्याचे धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करणे यालाच आपण मकर संक्रांत म्हणतोय. हा दिवस उत्तरायणाचा प्रारंभ मानला जातो. हा काळ अत्यंत शुभ, पुण्यदायी आणि फलदायी मानला जातो. मकर संक्रांतीपासून सूर्य उत्तर दिशेकडे सरकतो, त्यामुळे दिवसाचा कालावधी वाढतो आणि रात्रीचा कालावधी कमी होतो. हा बदल शुभ आणि मंगल कार्यासाठी फलदायी मानला जातो. तर मंडळी, यंदा दोन हजार सव्वीसमध्ये मकर संक्रांत बुधवारी दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी साजरी केली जाणार आहे. सूर्य मकर राशीत प्रवेश करणार आहे. बुधवारी चौदा जानेवारी दुपारी तीन वाजून तेरा मिनिटांपासून हा पुण्यकाळ सुरू होणार आहे आणि या पुण्यकाळाची समाप्ती होणार आहे संध्याकाळी पाच वाजून पंचेचाळीस मिनिटांनी. तर तब्बल दोन तास बत्तीस मिनिटांचा हा पुण्यकाळ असणार आहे. तर महापुण्यकाळ हा दुपारी तीन वाजून तेरा मिनिटांपासून ते सायंकाळी चार वाजून अठ्ठावन्न मिनिटांपर्यंत आहे आणि हा महापुण्यकाळाचा मुहूर्त तब्बल एक तास पंचेचाळीस मिनिटांचा असणार आहे आणि या कालावधीमध्ये शुभकार्य करू शकणार आहोत. आणि या पुण्यकाळामध्ये केलेले स्नान, दान, जप, तप, उपासना याला विशेष महत्त्व आहे. आता दोन हजार सव्वीसची मकर संक्रांत आणखी विशेष आहे, कारण या दिवशी एकादशीचा दुर्मिळ योगायोग जुळून येत आहे. ही एकादशी म्हणजे षटतिला एकादशी. तब्बल तेवीस वर्षांनी संक्रांत आणि षटतिला एकादशी एकाच दिवशी आल्यामुळे या दिवसाचे महत्त्व कैक पटीने वाढले आहे. याशिवाय या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग आणि अमृत सिद्धी योग असे दोन अत्यंत महत्त्वाचे योग आलेले आहेत असे सांगितले जात आहे. आणि या योगामध्ये सुद्धा केलेले कोणतेही शुभ कार्य, दान, धर्म आणि पूजा अर्चा अधिक फलदायी ठरतात आणि अडथळे दूर होतात असे सांगितले जाते. आता मकर संक्रांत आणि एकादशी एकाच दिवशी आल्यामुळे बऱ्याच जणींना प्रश्न पडला आहे की आपण हा उपवास करावा का, एकादशी करावी का? तर ही एकादशी केल्यामुळे आपण हजार एकादशी केल्याचं पुण्य प्राप्त होतो, म्हणून या दिवशी आवर्जून आपल्याला एकादशी निश्चित करायची आहे. आता मंडळी, ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक वर्षी संक्रांती देवीचे वाहन, वस्त्र, दिशा आणि हातातील वस्तू बदलत असतात, त्यावरून वर्षभराचे फळ सांगितले जाते. मग यंदा संक्रांती देवीचे स्वरूप काय असणार आहे, वाहन व वस्त्र काय आहे आणि शुभ व अशुभ संकेत कोणते आहेत याचे स्वरूप बघूया. आता संक्रांती देवीचे स्वरूप बघायचे झाले तर तिचे वाहन वाघ आहे आणि उपवाहन घोडा आहे. पिवळे वस्त्र परिधान केलेले आहेत, हातात गदा धारण केलेली आहे, वयाने कुमारिका आहे आणि ती बसलेल्या अवस्थेत आहे. हातात जाईचं फूल आहे आणि पायस भक्षण करीत आहे. त्याचप्रमाणे ती पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे, ईशान्येकडे पाहत आहे. वार बुधवार आहे, अनुराधा नक्षत्र आहे आणि सोबत चांदीचे भोजन पात्र पण आहे. संक्रांतीच्या स्वरूपावरून येणाऱ्या वर्षासाठी काही महत्त्वपूर्ण संकेत मिळतात, जसे की ही संक्रांत सरकार आणि सरकारी कर्मचाऱ्यांसाठी चांगली राहील, वस्तूंची किंमत सामान्य राहील, लोकांना आरोग्य लाभेल, विविध राष्ट्रांचे संबंध सलोख्याचे राहतील आणि अन्नधान्याच्या साठ्यात वाढ होईल. तर मंडळी, ज्योतिषशास्त्रानुसार संक्रांतीच्या दिवशी देवीने जे वस्त्र, आभूषण किंवा जे खाद्यपदार्थ धारण केलेले असतील त्या संबंधित वस्तूंच्या किमतीवर वर्षभर परिणाम होऊ शकतो. आता यावर्षी देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे, त्यामुळे पिवळ्या रंगाच्या वस्तू किंवा त्या संबंधित वस्तूंच्या किमतीवर चढ उतार होऊ शकतात. संक्रांती देवीने जे वस्त्र परिधान केलेले आहे ते आपण धारण करू नये अशी मान्यता आहे. त्यामुळे देवीने पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे म्हणून महिलांनी यावर्षी पिवळे वस्त्र परिधान करू नये असे सांगितले जाते. मात्र आपापल्या भागातील प्रथा परंपरेनुसार आपण हे सण साजरे करू शकतो. तसेच संक्रांती देवी पायस भक्षण करीत आहे म्हणजेच काय, तर दुग्धजन्य पदार्थ किंवा खिरीचे पदार्थ यावर परिणाम होऊ शकतो. म्हणूनच संक्रांतीच्या दिवशी दुग्धजन्य पदार्थ टाळायचे आहेत असा याचा अर्थ होतो. आता मकर संक्रांतीच्या दिवशी काय करावे, काय करू नये, कोणती शुभ कार्य करावे, तर मकर संक्रांतीच्या दिवशी गंगा, यमुना आणि इतर नद्यांमध्ये या दिवशी स्नान करणे अतिशय शुभ मानले जाते. सूर्योदयापूर्वी पवित्र स्नान करणे, सूर्यनारायणाला अर्घ्य करावे व त्यांची उपासना करावी, सूर्यपूजा करावी. या दिवशी केलेले जप, तप, ध्यान अतिशय फलदायी ठरतात, म्हणून जप, ध्यान, उपासना करावी. सुवासिनी महिलांनी एकमेकींना हळद कुंकू लावून वाण द्यावे. गाईला चारा द्यावा. गाईला चारा देणे आणि तिला गवत खाऊ घालणे पुण्यकारक मानले जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी दान करणे विशेष महत्त्वाचे असते. दान केल्यामुळे पापांचा नाश होतो अशी मान्यता आहे. शिवाय त्यामुळे धनवृद्धी होते आणि आरोग्यास लाभही होतो. यथाशक्ती काही वस्तूचे दान करू शकतात, त्या ज्यामध्ये तीळ आहे, त्याचे पदार्थ आहे, गूळ आहे, तीळपात्र आहे, नवीन भांडी आहे, गाय दान केली जाते. शक्य असल्यास गोशाळेत दान द्यावे. गहू, तांदूळ, डाळी हे शक्य असेल तर हे करावे. सोने, चांदी, भूमी दान करू शकतात. गरजू व्यक्तींना व ब्राह्मणांना तुम्ही दान करू शकतात. अशा प्रकारे तुम्ही कोणत्याही प्रकारे दान करू शकता. आता मकर संक्रांतीचा उत्सव येतो तीन दिवस. यात भोगी येते पहिल्या दिवशी, नंतर येते मकर संक्रांत आणि तिसऱ्या दिवशी येते किंक्रांत. आता मकर संक्रांतीचा उत्सव तीन दिवस येतो. यात भोगी येते पहिल्या दिवशी, नंतर येते मकर संक्रांत आणि तिसऱ्या दिवशी येते किंक्रांत. तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस मंगळवारी भोगी आलेली आहे. या दिवशी शरीरात उष्णता देणारे व पौष्टिक पदार्थ खाल्ले जातात. भोगीची भाजी व बाजरीची भाकरी करण्याची परंपरा पूर्वीपासून आहे. चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस बुधवारी मकर संक्रांत साजरी केली जाणार आहे आणि हाच सणाचा मुख्य दिवस असतो. या दिवशी तिळगुळ वाटला जातो, हळदी कुंकू केले जाते आणि दानधर्मसुद्धा केले जाते. पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीसला गुरुवारी किंक्रांत आली आहे. संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशीला आपण किंक्रांत म्हणतो किंवा कर म्हणतो. काही ठिकाणी तर किंक्रांत देवीची सुद्धा या दिवशी पूजा केली जाते. आता या किंक्रांतीच्या दिवशी कोणतेही शुभ कार्य करणं टाळावे असे म्हणतात. तर मंडळी, अशा प्रकारे हा संक्रांतीचा सण आजही महाराष्ट्रात घरोघरी मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. हळदी आणि हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम तुम्ही मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत कधीही सुद्धा करू शकतात. आणि या हळदी कुंकवाच्या सोहळ्यात सगळ्या बायका उखाणे घेतात, गाणी म्हणतात, वाणांची देवाणघेवाण करतात. आणि मंडळी, हळदी कुंकवाबरोबरच तुमच्या घरात जर पाच वर्षापर्यंत मूल असेल तर त्याला या दिवसात तुम्ही बोरन्हाणसुद्धा घालू शकतात. तर मंडळी, दोन हजार सव्वीसच्या मकर संक्रांतीचे विशेष हे आहे की मकर संक्रांत आणि एकादशी एकाच दिवशी आल्यामुळे आपल्याला या दिवशी एकादशी मात्र करायची आहे. तर हा उपवास आपल्याला आवर्जून करायचा आहे. तर मंडळी, मकर संक्रांतीविषयी थोडक्यात माहिती देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.